आज पोलीस भरतीचा दुसरा दिवस आहे. अतिशय सुरळीतपणे ही सर्व प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडासा आपल्याला जास्त पाऊस झाल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु पंधरा ते दहा मिनिटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसात सुद्धा पाऊस गेल्यानंतर उघडीप मिळाल्यानंतर आपण वरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल पाचशे मुलं होती, आज पाचशे मुलं बोलावण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे, ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलथापांना व आमिषांना बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि मान्य पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क साधावा. तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही एका मंगल कार्यालयाची सोय पण केली आहे. मंगल कार्यालयापासून इथपर्यंत आणण्यासाठी शासकीय वाहने सुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. शासकीय वाहने सुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. त्या बसमधून त्यांना येण्या जाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना काही आवश्यक फूड लागले तर आपण ते पुरवत आहोत.
सर, आज दुसऱ्या दिवशी भरतीचा काय सूचना पाहायला येतात?
आज पोलीस भरतीचा दुसरा दिवस आहे. अतिशय सुरळीतपणे ही सर्व प प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडंसं आपल्याला जास्त पाऊस आल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु एक पाच दहा मिनिटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आलेले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसात सुद्धा पाऊस गेल्यानंतर उघड उघडीप मिळाल्यानंतर आपण ही भरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल पाचशे मुलं बोलवली होती, आज पाचशे मुलं बोलवण्यात आलेली आहेत. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलतापांना आमिषांना बळी बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांशी संपर्क साधावा. तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही एका मंगल कार्यालयाची सोय पण केलेली आहे. मंगल कार्यालयापासून इथपर्यंत आणण्यासाठी शासकीय वाहनंसुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. त्या बसेसमधून त्यांना येण्या जाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना काय आवश्यक फूड लागलं, फ्रूट लागले तर आपण ते पुरवत आहोत.
सर, दोन दिवसाचा अनुभव बघता विद्यार्थ्यांना काय सूचना करणार आपण, जे येणारे भरतीसाठी येणारे विद्यार्थ्यांना?
त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की काही काही फोटो कमी प्रमाणात आणतात, म्हणजे सहा फोटो आपल्याला आवश्यक आहेत आणि झेरॉक्स आवश्यक जे आहेत ते कागदपत्र ते सोबत घेऊन येणं त्यांनी गरजेचं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.